राजनीति के आंगन से जुर्म की दुनिया तक, ग्रामीण इलाकों से शहर की गलियों तक,
हर छोटी बड़ी खबर से
हम करेंगे आपको रूबरू, क्योंकि हम हैं Aaj Ki News Kinwat.
Hingoli Lok Sabha मतदारसंघात एकूण 48 उमेदवारापैकी आज 15 अपक्ष उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे आता 33 उमेदवार निवडणूक रिंगणात राहणार असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक जी श्रीधर आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे उपस्थित होते. निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार: आष्टीकर पाटील नागेश बापूराव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, गजानन धोंडबा डाळ, Bahujan Samaj party, Vijay Ramji Gabhane, communist party of India Marxist, Sambharao उर्फ बाबुराव गुणाजी कदम, शिवसेना, अनिल मोहिते, अखिल भारतीय परिवार party, Altaf Ahmad, Indian national league, Shrimati Trishala Kamble, Bahujan Samaj party Ambedkar, Shrimati Devsarkar Varsha Shivaji, Bahujan Mukti party, Desha Shyam Banjara, Samanak Janata party, Prakash Meshram Ranveer, Republican party of India, Babu Dhanu Chavan, Vanchit Bahujan Aghadi, Ravi Ramdas Jadhav, Abhinav Bharat Janseva Paksha, Sunil Dasharath Ingole, Bhimsena, Hemant Radhakishan Kanake, Rashtriya Kisan Bahujan party, Ashok Pandurang Rathod, Anand Rajaram Dhule अपक्ष, अंबादास सुकाजी गाडे अपक्ष, कदीर मस्तान सय्यद गोरेगावकर, गोविंदराव फुलाजी भवर अपक्ष, दत्ता श्रीकृष्ण सूर्यवंशी अपक्ष, देवजी गंगाराम आसोले अपक्ष, बाबुराव आनंदराव कदम अपक्ष, महेश कैलास नप्ते अपक्ष, रवी यशवंतराव शिंदे अपक्ष, रामप्रसाद नारायण बांगर अपक्ष, रामराव आत्माराम जुंबडे अपक्ष, वसंत किसन पाईकराव अपक्ष, ॲडव्होकेट विजय ज्ञानबा राऊत अपक्ष, विश्वनाथ बाहुराव फाळेगावकर अपक्ष, शिवाजी मुंजाजीराव जाधव अपक्ष, सर्जेराव निवृत्ती खंदारे अपक्ष, सुनील मोतीराम गजभार अपक्ष आणि सत्तार पठाण अपक्ष अशी निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांची नावे आहेत. अर्ज मागे घेणारे 15 अपक्ष उमेदवार. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 15 अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. अशोक संभाजी ढोले, अशोक वामन पाईकराव, प्राध्यापक डॉक्टर अश्विन कुमार पुरभाजी, क्षीरसागर पाटील कोहळीकर उर्फ प्राध्यापक के सागर, गोविंद पांडुरंग वाव्हळ, गंगाधर रामराव सावते, दिवाकर माणिकराव माने, धनेश्वर गुरु आनंद भारती, नागोराव पुंजाराव ढोले, नामदेव ज्ञानोजी कल्याणकर, बाजीराव बाबूराव सवंडकर, मनोज आनंदराव देशमुख, राजू शेषराव वानखेडे, रामदास शिवराज पाटील, विवेक भैयासाहेब देशमुख आणि संजय श्रावण राठोड हे उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत.